आले काल एकनाथ शिंदे, उदय सामंतांनी भाषण केलं. काय भाषण केलं? किती लबाड बोलतात, किती खोटं बोलतात, प्रत्येकाला खुश करण्याकरता म्हणून. काय सांगितलं भाषण काढून बघा. त्यांनी सांगितलं, शिंदे साहेब तुम्ही शंभर रुपये शंभर कोटी रुपये दिलेत म्हणून आता जिल्हा परिषदेची नवीन इमारत होते आणि त्या नवीन इमारतीमध्ये हे नवीन नवीन निवडून जाणारे सदस्य आता मोठ्या आनंदानं बसतील. एकनाथ शिंदेने दिले पैसे ते. माझाच मुलगा विक्रांत त्यावेळेला अध्यक्ष होता, माझाच मुलगा विक्रांत त्यावेळेला अध्यक्ष होता. उद्धव साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, ते राष्ट्रवादीचे असले तरी सुद्धा पंचाहत्तर कोटी अजित दादानी दिले, अजित दादानी दिले, पंच्याहत्तर कोटी अजित दादानी दिले. एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही, पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी कधी काही बोलत नाही, पण त्यांनी आता भारीच खोटं बोलायचा सपाटा लावलेला आहे. उठ सूट आपलं तुमच्यामुळे हे झालं, ह्यांच्यामुळे हे झालं, ह्यांच्यामुळे झालं, काय तुमच्यामुळे झालं? काही होऊ शकलेलं नाही. आणि म्हणून सकाळ संध्याकाळ खोटं बोलायचं काम हे लोक करतात.